श्री स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत अभिनंदन आहे. तीन दिवसीय दत्तात्रय उपासना मोठं संकट असल्यास हा मंत्र कोणासाठी आणि कसा उपयुक्त आहे? जेव्हा जीवनात सतत संकटे येत असतील, गुरुकृपा आणि ज्ञान प्राप्तीसाठी, वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जापासून संरक्षणासाठी, व्यवसाय, नोकरी आणि आर्थिक परिस्थिती सुधारणा करता, शारीरिक आणि आरोग्यासाठी हा मंत्र भगवान दत्तात्रय यांना समर्पित असून त्यांच्या कृपाशीर्वादने मिळवण्यासाठी हजारो भक्त हा मंत्र जपत असतात. भगवान दत्तात्रय हे त्रिमूर्ती ब्रह्मा, विष्णू आणि महेश याचे अवतार मानले जातात आणि ते जगद्गुरू म्हणून ओळखले जातात. जर जीवनात आर्थिक, मानसिक, शारीरिक इतर कोणतेही संकट असले तर तीन दिवसाची दत्तात्रय उपासना प्रभावी ठरू शकते. आपण तीन दिवसीय उपासना करू शकता. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्रे धारण करावीत. पूजास्थळी भगवान दत्तात्रयांचा फोटो किंवा मूर्ती स्थापन करावी. धूप धूप दीप, अगरबत्ती लावून दत्तात्रयांना मनपूर्वक नमस्कार करावा. हातात पाणी घेऊन संकट दूर होण्यासाठी संकल्प करावा आणि आपल्या जीवनातील जे पण मोठं संकट आहे ते दत्तात्रयांना सांगायचे आपल्याला आहेत आणि मनापासून प्रार्थना करायची. हे देवा, मी संकट दूर करण्यासाठी मी तीन दिवसीय उपासना करीत आहे, कृपया माझी प्रार्थना स्वीकार करावी. जेव्हा आपण पूजेला बसू तेव्हाही पूजा करताना आपल्याला कापसाचे आसन घ्यायचे आहे आणि नसेल तर जे ऊन असती, लोकर असती, त्याचं आसन आपल्याला घ्यायचं आहे. गुरुवारपासून हे आपल्याला उपासना सुरू करायची आहे. उपासनेचा जो मंत्र आहे तो खूप मोठा मंत्र आहे. ओम द्राम दत्तात्रय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. जर शक्य असल्यास हा एक हजार आठ वेळा जप आपण करू शकता. श्री दत्तबावनी किंवा श्री दत्तात्रय स्तोत्र पठण करू शकता. आपल्याला सगळं झाल्यावर नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर श्री गुरुदेव दत्त या नामस्मरणाला एकवीस वेळा आपल्याला जपायचा आहे. दुसऱ्या दिवशी पहिल्या दिवशी सारखं स्नान करून पूजास्थळी बसायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून दत्तगुरूंना प्रणाम करून संकट मुक्ती करता मनापासून श्रद्धा, भक्ती, विश्वास ठेवून प्रार्थना करायची आहे. ओम द्राम दत्तात्रय नमःचा जाप एकवीस माळा जप करायचा आहे. बावीसशे छप्पन वेळा आपण हा जप करू शकता. शक्य नसल्यास एकशे आठ वेळा हा जप करावा. मन शांत करून गुरुचरित्रातील एखादा अध्याय वाचावा. शक्य असल्यास फळाहार किंवा साधा उपवास करावा. संध्याकाळी दत्तगुरूच्या मंदिरात जाऊन आपल्याला दर्शन घ्यायचे आहे. तिसऱ्या दिवशी रोजच्या प्रमाणे पूजेसाठी तयारी करायची आहे. भगवान दत्तात्रयांना पंचामृत स्नान घालायचे आहे. प्रतिदिनानुसार संकटमुक्तीकरता मनापासून देवाला प्रार्थना करायची आहे. हे दत्तगुरु, कृपया माझ्या जीवनातील सर्व संकटे दूर करा आणि मला आनंद, शांती व समृद्धी प्रदान करा. विश्वास ठेवा, दत्त प्रत्येक संकटाला दूर करतील. ओम द्राम दत्तात्रय नमः एक हजार आठ वेळा जप शक शक्य असल्यास पाच हजार वेळा करावा. दत्तात्रय स्तोत्र किंवा दत्त महात्म्य पण आपण पठण करू शकतो. आणि जर शक्य असेल तर ओम द्राम दत्तात्रय नमः या मंत्राने तूप आणि काळी तीळ जी असती, समिधा जे असतात ते अर्पण करून आपण हवन करू शकतो. एक छोटंसं हवन नसेल तर फक्त गुगल आणि लोबान धूप लावून मंत्र जाप करावा. हवन झाल्यावर त्याचा जो अंगारा राहिले तो आपल्याजवळ ठेवावा आणि जेव्हा सुद्धा आपण बाहेर जाऊ या कोणत्या कामाला जाऊ या जे आपल्यावर संकट आहे त्या संकटाकरता आपण जर काही बाहेर जात असू तर ते आपल्या कपाळाला लावून जायचं आहे. मंत्राचा अर्थ आणि त्यातली शक्ती काय आहे, अंतिम प्रार्थना आणि विसर्जन. ओम हा सृष्टीचा आदिम नाद असून तो ब्रह्मातील सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. द्राम हा भगवान दत्तात्रयाचा बीज मंत्र आहे. द्राम या बीजाक्षरामुळे नकारात्मक नाहीशी होते आणि जीवनात शांती आणि स्थैर्य निर्माण होते. दत्तात्रय हे तीन प्रमुख देवता ब्रह्मा, विष्णू आणि महेशचं संपूर्ण स्वरूप आहे. त्याच्या उपासनेने भक्ताला सर्व प्रकारच्या संकटापासून मुक्ती मिळते. नमः याचा अर्थ आहे नमन किंवा शरणागती, म्हणजे आपण संपूर्ण भक्तिभावाने भगवान दत्तात्रयाच्या चरणी आपल्याला आत्मसमर्पण करून राहिलो आहे. आणि हे सगळं आपले स्वामीच आहे, अजून कोणी नाहीये. मनापासून आपल्याला ह्यांची प्रार्थना करायचीच आहे. जमल्यास मंदिरात किंवा जे पण गरजू लोक आहेत त्यांना अन्नदान करावे किंवा ब्राह्मण भोजन करवावे आणि काहीच नसेल जमत तर प्राण्यांना अन्नदान करणं विशेष फलदायी ठरतं. अंतिम प्रार्थना म्हणजे संकट दूर करण्यासाठी देवा दत्तात्रयांना प्रार्थना करावी आणि दत्तगुरूच्या समोर शेवटी नमस्कार विधी करून ही उपासना संपवावी. पण रोज एक माळ ओम द्राम दत्तात्रय नमची एक माळ करावी जोपर्यंत आपल्यावरचे संकट संपत नाही. एकवीस दिवसात मिनिमम एकवीस दिवसात तुम्हाला सकारात्मक बदल येईल. कारण की तीन दिवसामध्ये आपण जी ही प्रार्थना करूया, तीन दिवस तर आपल्याला देवाशी जुडायला लागून जातात. आणि जेव्हा मनापासून होऊ शकतं आपण पहिल्या दिवशी जुडून जाऊ, जेव्हा आपण मनापासून जुडून जातो तर आपल्या आपमध्ये, आपल्या संकटांमध्ये, आपल्या विचारांमध्ये एक सकारात्मक बदल यायला लागतो आणि तो आपल्याला जीवनामध्ये एक नवीन मार्गदर्शन देतो. जर आपल्याला स्वामी दत्तात्रयांची ही तीन दिवसीय उपासना आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मराठी येत नाही, चुकल्यास मी क्षमा प्रार्थी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.